तर आज आहे आपल्या आरू बाळाचा वाढदिवस. तर आरूला वाढदिवसाच्या खूप भरभरून शुभेच्छा. आणि मावशा पण शुभेच्छा नुसतं म्हणायलाच लगेच सुरू होतंय शुभेच्छा द्यायला. काय म्हणशील?
Thank you.
हां.
एवढं प्रेम दिल्याबद्दल.
आताच ॲडव्हान्समध्ये thank you.
ॲडव्हान्समध्ये thank you.
Okay. Hello, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. खूप भरभरून आशीर्वाद आले मला माझ्या पर्सनल ह्याच्यावरती, म्हणजे व्हॉट्सअपवरती तर आलेच मला भरभरून आशीर्वाद. सोबतच यूट्यूब फॅमिलीकडून प्रचंड प्रमाणाचा प्रतिसाद मिळाला आणि तेच माझं मी म्हणेन यश आहे की बाबा हां, तू चल पुढं, तू करते ते योग्य आहे आणि तुझ्याबद्दल आम्हाला गॅरंटी आहे, खात्री आहे. छान वाटलं तुमच्या कमेंट वगैरे वाचून. मी म्हणेन की हीच आपली पहिली म्हणजे महत्त्वाची कमाई. असो, मी टेरेसला आलेले होते आणि मी तुम्हाला परवा जसं शेअर केलं की कटिंगनंतर मी तुम्हाला दाखवेन की बाबा कशा ब्रँचेस वगैरे फुटतात. आणि आता जो स्टॉक आता फुलांचा निघत आहे ना, हा निघत आहे बघा. नवीन नवीन जे आहेत, आता एक 4 दिवस झालं भरपूर अशी फुलं निघाली नाही आहेत. आता हे जवळजवळ अजून 2-3 दिवसानंतर आपल्याला अक्षरशः बुट्टी भरून फुलं निघतील, कारण सध्या ते आलेले आहेत, त्या तोंडावरतीच आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला कायम सांगते की कटिंग, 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 कटिंगशिवाय तुमची झाडाची ग्रोथ नाही, फूल नाही. हे बघा, तुमच्यासमोर केलेले परवाचे हे कटिंग आहेत. आता दिसलं असेल तुम्हाला कशा पद्धतीनं पाली फुटले. पण एवढं मात्र आहे बरं का की गुलाबाला काटे भयंकर आहेत. तुम्ही जवळून बघा, चुकून जर याच्यामध्ये ओढणी किंवा साडी जर अडकली रे अडकली आणि ते वाकडे काटे असल्यामुळं ना ते लय प्रॉब्लेम येतो. म्हणजे कधी कधी गुलाब काढताना सुद्धा आमच्या हाताला काटे वगैरे ओरखडतात. असं आपलं हे टेरेस ना भरपूर साऱ्या जणींना आवडतं. मुळात टेरेस म्हणण्यापेक्षा ही जो आपला छोटा जो काय बगीचा आपण फुलवलेला आहे, म्हणजे ते याचं क्रेडिट सांगेन 99% तुमच्या दादाला मी देईन. चेष्टेमध्ये असं आमचं बोलणं असतं की झाडं तुमची, टेरेस माझं, म्हणजे हे चेष्टेतलं असतं. पण एक सांगेन, सगळं सगळं त्यांनीच फुलवलेलं आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टींची काळजी. याला सुद्धा आता नवीन आलेले आहेत बघा. आणि एक तुम्हाला सांगायचं, हे ना खूप नाजूक आहे. सूर्यफुलासारखं जे दिसतं ना, काहीतरी नाव सांगितलं बऱ्याच ताईने, ते इंग्लिशमधली नावं आहेत, म्हणजे माझ्या डोक्याच्या बाहेरचे आहेत. पण ते ना एवढं नाजूक आहे ना, त्याला जरा पाणी किंवा जरा खत जास्त झालं की ते डायरेक्टली जळत जळत जातं आणि त्याचं ना पूर्ण जळतं. म्हणजे असं नाही की ते थोडक्यात हाताला लागतं, कारण 2-3 झाडं तशी बाद झालेली. सकाळचं हे जे वातावरण होतं ना, या वातावरणामध्ये हलकासा पाऊस जो आहे ना तो खूप छान वाटतो. टेरेसला तो खूप भारी वाटतं, म्हणूनच मी आलेले होते. आणि मी तुम्हाला आपल्या डॉगींचं पण दाखवेन की सकाळी दारं पुजायची कामं कशी असतात बघा त्यांची. आणि हे फुलं ना मला काल खूप धावपळ झाली, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्यापेक्षा, कारण सकाळी घरातली कामं, नंतर माझ्या व्हिडिओचं काम, नंतर माझा जो व्हिडिओ गेला तो ऑर्डरीवर ऑर्डरी, आणि त्याच्यानंतर मला जमलंच नाही. आणि फुल थोडंसं उमललेलं, म्हटलं कशाला लगेच काढू म्हणून तसंच राहिलेलं होतं, तर ते सुकून गेली. 2 कृष्णकमळ अशीच वेस्ट गेली. देवाला वाहिल्यानंतर सुकली तर काय वाटत नाही. आता तुम्हाला दाखवते दारं पुजणं बघा. स्वतःचं घर सोडायचं आणि दुसऱ्याच्यात जाऊन बसायचं, तो प्रकार. आता पॅन्थर बघा, इथं हे जे घर आहे ना, हे सकाळचं त्यांचं रुटीन आहे बरं का. सकाळी त्यांना घरी थांबू वाटत नाही, तर हे बघा इथं जाऊन बसले. तो विरू पण तिथं आहे. आणि दुसरी दोन नमुने बघ, इथे ना शेरू आहे आणि हा टायसन. हा कुठं आहे? चक्क शेजाऱ्यांचं घर आहे, बाहेरनं जिनं आहे, त्या जिन्यातनं जायचं आणि दुसऱ्याच्या घरावर जाऊन बसायचं. म्हणजे यांना काय सवय लागलेली आहे काय माहीत. समोरचं एक घर आहे, त्यांच्या पण जिन्यातनं, म्हणजे ज्यांच्या बाहेरचे जिने आहेत ना त्यांच्या खुशाल जाऊन बसतात टेरेसवर. आणि आम्ही हाका मारून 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 दमतो, कारण निवांत झोपतात तिथं. हे त्यांचं सकाळी कमीत कमी 8-9पर्यंतचं रुटीन आहे. नंतर मग येतात, भूक लागली की मग येतात, मग दिवसभर थांबतात. असं मी बनवत होते आंबाडा. आमच्या शेजारच्या मामीनी जो मला आंबाडा दिलेला होता ना, त्याच्यामध्ये म्हणजे आंबाड्याची भाजी दिलेली होती ना, त्याच्यामध्ये थोडंसं मी घातलेलं हरभऱ्याची डाळ, अखंड शेंगदाणे आणि मुठभर एवढं होईल तेवढं तांदूळ आणि डाळ एकत्र स्वच्छ धुवून कुकरला एक 3-4 शिट्ट्या दिल्या, व्यवस्थित मॅश करून घेतलं. शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित कधी कधी होत नाहीत, कूट केलं आणि ते जर कूट एकत्र करून वाटून ॲड केलं तरी पण चालेल. हिरवी मिरची घेतलेली आहे, भरपूर सारा लसूण, ह्या भाजीला लसूण मात्र भरपूर सारा लागतो. थोडंसं जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि बस. ही भाजी सुकी पण बनवतात, बरेच जण पिळून पण करतात, कारण का बऱ्याच जणांना आंबट आवडत नाही, त्यामुळे ते पिळून काढतात आणि एकदमच सुकी करतात. सुकी पण होते आणि याची गरगडा पण होते. फक्त गरगड्याचं एवढंच आहे की जास्त ना देठं घ्यायची नाहीत, देठं जर जास्त घेतली तर मग ते थोडंसं तोंडाखाली लागतं. आर्यनचा बड्डे असल्यामुळे त्यानं चॉकलेट वगैरे आणलेले होते. किट्टून काय केलं माहिती आहे का, की चॉकलेट यांच्यासमोर खायला सुरुवात केली. ती बघा दोन्ही हललेली नाहीत. पॅन्थरला चॉकलेट, आईस्क्रीम, केक खूप आवडतं, पण ते म्हणतात ना की त्यांना गोड घालणं सेफ नाही. तिला मी तेच म्हणत होते की त्याला थोडंसं तरी बड्डेचं चॉकलेट द्या रे, द्या रे. त्यानं शेवटी जे एक चॉकलेट खाल्लं आणि मग तो उठला. असं त्याचा पण हक्क आहे. टिकली दिसत नाही. दादाला विचारूया, मला भरपूर साऱ्या शुभेच्छा देण्यात आल्या बिझनेससाठी, नवीन व्यवसायासाठी, काय म्हणसाल?
सर्वांचे मनापासून आभारी आहे. असाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो, तुमच्या ताईशी पाठीशी राहू. तुमच्या आशीर्वादानं जे काही तुमच्या ताईनं नवीन पाऊल उचलले त्यात तिला यशस्वी करू.
आणि खरं सांगते, स्वामी महाराज करणार, कारण माझा उद्देश चांगला आहे. शक्यतो म्हणजे साड्यांचं जे काय असेल ते तिकडचं दुसऱ्या चॅनलवर येईल, इकडे मी जास्त शेअर करणार नाही. माझं डेली ब्लॉग जे काय असेल ते शेअर करणार, कारण खूप सारे जणींना म्हणजे मला पाहायचं, फॅमिलीला पाहायचं, डेली ब्लॉग पाहायचं, रुटीन पाहायचं आवड आहे, त्यामुळे त्यांचा मूड हा अजिबात करणार नाही. असो आता एक सांगायचं आहे, आता चाललेलो आहोत आपण आर्यनचा बड्डे करायचा आहे. आज आपल्या आर्याचा वाढदिवस आहे आणि बरोबर माझ्या व्यवसायाची जी सुरुवात योगायोगाने सांगते आर्यनच्या वाढदिवसादिवशी झालेली आहे.
आर्यनच्या बड्डेच्या दिवशी.
19 जुलै हा आर्यनचा वाढदिवस असतो. तर असं चला आता सागर वगैरे वाट बघत बसलाय बाहेर. मी ठरलेलं होतं की बघा 5-6च्या दरम्यान स्वयंपाकाला घ्यायचं, म्हणजे आपल्या दोन फॅमिलीचा स्वयंपाक बनवून होईल आणि बड्डे वगैरे करायचं, मग पनीर वगैरे असं तसं मेन्यू ठरलेलं होते. पण जसा माझा व्हिडिओ गेला आणि जसं माझं काम स्टार्ट झालं, ऑर्डरी स्टार्ट झाल्या, मला म्हणजे किंचितसुद्धा चहा प्यायलासुद्धा वेळ मिळाला नाही. ते एक तुमचं प्रेमच आहे, त्यासाठी मनापासून आभारी. म्हणून मग अचानक आम्ही प्लॅन कॅन्सल केला आणि म्हटलं बड्डे जो आहे तो चला बाहेर जाऊन करूया, कारण मी एकतर पूर्ण थकलेले होते आणि पुन्हा आणि मग स्वयंपाक वगैरे, पुन्हा आणि ती भांडी, सगळा पसारा राडा होणार, म्हणलं त्याच्यापेक्षा हे करूया. दुसरी गोष्ट, साड्यांबद्दल तर मी त्या चॅनलवर बोलेन, पण तुम्हाला इथून पुढं आता माझ्याच ज्या काही साड्या असतील त्याच मी डेली वेअर करेन, म्हणजे इकडं पण तुम्हाला कळेल आणि तिकडं जे दुसरं चॅनल ओपन करणार आहे तिकडं तुम्हाला डिझाईन व्हरायटी बघायला मिळतील. बरं, माझ्या अंगावर जी साडी आहे, कारण मला तर कमेंट येतील ना, साडी म्हणजे साडी आहे. अजून एक म्हणजे वन साईड सोडण्याचं कारण, गेल्या वेळेला पिन केली होती, <laughs> भरपूर साऱ्या जणींना मी पोलीसवाले दिसले, म्हणून म्हटलं चला आता वन म्हणजे जशी आहे तशी नेसावी. ते म्हणतात ना की जसं आहे तसं राहावं. ही पार्टीवेअर आहे तर वन साईड सोडलेली बरी आणि ही साडी सगळ्यांना आवडली की वन साईड सोडत जातो आपलं अशा साड्या म्हणून. तर असं ही साडी तुम्हाला कितीला मिळेल, तर ही साडी 750ला मिळेल. अजून एक गोष्ट सांगायचं, काल मी यातल्या साड्या तुम्हाला शेअर केल्या, ती साडी 700ला मिळेल. कारण फक्त सांगते, दोन्हींची प्राईस तेच आहे, सेमच, ही पण तेवढीच ती पण तेवढीच, पण ही साडी मला तुम्हाला पाठवताना चार्जेस जास्त लागतात. कुठले डिलिव्हरी चार्जेस, कारण ह्या साडीचं वजन, जी बॉर्डर आहे ना बॉर्डर, त्या बॉर्डरवरती ते वजन ठरलं जातं, कारण बॉर्डर याची खूप हेवीमध्ये येते, जाडमध्ये येते, चिटकवलेली, आणि त्याची जी बॉर्डर आहे ना ते त्याला टिपा मारून जोडलेली बॉर्डर आहे. बाकी कपडा वगैरे तेच आहे, सगळं तेच आहे, दोन्हीची प्राईस तेच आहे, फक्त मला डिलिव्हरी चार्जेस 50 रुपये एक्स्ट्रा लागतात, कारण का याचं वजन जास्त आहे म्हणून. त्या ज्या पार्टीवेअर साड्या आहेत त्या 700ला मिळतील आणि ह्या पार्टीवेअर साड्या ज्या आहे ह्या तुम्हाला 750ला घरपोच होतील. मला काल बऱ्याच जणी विचारले की डिलिव्हरी चार्जेस किती घेणार, मी ते ॲड करून तुम्हाला सांगितलेलं आहे, ते काय मी सेपरेट सांगणार नाही किंवा त्याचे सेपरेट घेणार नाही, ते ॲड करून टोटली मी तुम्हाला ते सांगितलेलं होतं. त्यामुळे आजची सुद्धा ही गोल्डन कलरची साडी जर कोणाला आवडली तर मी इथं स्क्रीनवरती तर माझा नंबर आता इथून पुढे देतच राहणार आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप करा, प्लीज रिक्वेस्ट करते, व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवरती फोटो पाठवा, कोणती पाहिजे काय पाहिजे ते पाठवा. तिथं मग तुम्हाला स्कॅनर दिलं जातं, मग तुम्ही ते पेमेंट प्रोसिजर असते ती, पुन्हा तुमचा पत्ता आणि मग साडी तुमची कन्फर्म सिलेक्ट होते. ह्या सगळ्या गोष्टी इथं का बोलत आहे, कारण बऱ्याच वेळेला काल कन्फ्युजन झालं बऱ्याच जणींचं आणि स्कॅनरवरतीच फोनपे करा. काही जणींनी माझा जो नंबर आहे त्याच्यावरतीच फोनपे केलं, ते माझं पोस्टाच्या अकाउंटला जॉईंट असल्यामुळे तिकडे पैसे जातात, मग इकडे मेसेज कळत नाही आहे. असं एवढंच डिटेल सगळं बोलण्याचं कारण का, तर कालचा एक पहिला अनुभव माझ्यासाठी पण तुमच्यासाठी पण होता. आणि दुसरी गोष्ट सांगायची, मी नेसलेल्या साडीचा जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज चुकून खाली आलेला तुम्हाला माहीत होतं ना, तर ज्यांनी मला तो शिवून दिलेला होता त्यांनीच मला तो व्यवस्थित रिपेअर करून दिला. आता बघा योग्य वाटतो का? आणि त्यावेळेला भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट आल्या की ताई भरपूर खाली झालेला आहे, भरपूर खाली झालेला आहे, तू व्यवस्थित करून घे घे. तर मी आता व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि त्या ताईंचं पण खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी जेवढं बिघडलेलं होतं तेवढं मी त्यांना म्हटलं आणि तुमची मेहनत आहे, पुन्हा तुम्हाला रिटर्न वर्क लागणार आहे, माझ्या काही चुकींमुळे हे झालेलं होतं. तर त्या तशी बोलल्या की नाही मी शिवून दिलेलं आहे तर मी ते तसंच देणार. मी त्यांना बोलले घ्या थोडं तरी घ्या, पण त्यांनी पण घेतलेलं नाही. त्यांनी अगदी प्रामाणिकपणे व्यवस्थित करून घेतलं. मुळात ती चूक माझी होती बरं का, कारण स्वेटरवर ते माप देऊन ती चूक करून आलेली होती मी. असो जे आहे ते आहे, ज्याचं कौतुक करायचं ते करणं गरजेचंच आहे, कारण ते त्यांचा म्हणतात ना हक्क आहे. आम्ही जिथं आलेलो आहोत ना ते पहिल्यांदा मी आले इथं, काय पण मी आधी वगैरे अजिबात आलेले नव्हते, इथूनच जात होतो. आमचं जाणं येणं जर आधीच्या घराकडे जाणं म्हटलं तर याच रोडनं आहे. बघत होते मी बाहेरून, सागर शिवानी एकदा येऊन गेलेले होते, त्यांच्या रेफरन्सवरतीच इथं आलेलं होतं. आणि इथं ना त्यांची जी थीम आहे ना ते सगळी भूतं आहेत, मग अशा पद्धतीनं <laughs> ठेवलेले आहेत. लहान मुलं इथं आली ना खुश होऊन जातात बरं का. काल ना मला काही ताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई आम्हाला गुरुवार करायचे आहेत, पण बऱ्याच जागी नियम खूप वेगवेगळे आहेत. म्हणजे तू तुझा व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये नियम वेगळे आहेत, इतर जण सांगतात त्याच्यामध्ये नियम वेगवेगळे आहेत. तू सांगते की बऱ्याचशा गोष्टी नाही केल्या तर चालतात, काही जण सांगतात की नाही ते तर करायलाच पाहिजे, पाळायलाच पाहिजे. मी तुम्हाला कायम सांगते ना, अजूनही सांगते, आता तुम्ही कदाचित नवीन असाल, हे बघा तुम्ही गुरुवार करा, शुक्रवार करा, काहीही करा, फक्त एक सांगते, पारायण जे करचाल त्याच्यामध्ये जे काही नियम ग्रंथामध्ये दिले तेवढे कडक पाळूनच करा. पारायण म्हणजे कुठलं गुरुचरित्र, नवनाथ हे असे आहेत ती, आणि बाकीचे जे आहेत त्याला कुठलेही काटेकोरपणे नियम नाहीत. तुम्ही बिनधास्त तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. काल एका ताईने भली मोठी कमेंट केली होती, ते कमेंट हायलाईट पण झाली, बऱ्याच जणींना उत्तर पाहिजे होतं ना, त्यामुळे मी तुम्हाला उत्तर देत आहे. आणि बाकीचे जे नियम कसे आहेत काय आहेत जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेत, मी जे करत आले तेच तुम्हाला सांगितलेलं आहे. कन्फ्युजन करून घेऊ नका, इकडचं वेगळं तिकडचं वेगळं काही नाही आहे. सुरुवातीला माझं पण तेच झालं होतं, पण मी माझ्या ह्याच्यावर ठाम होते आणि त्या हिशोबाने मी केलेलं आहे. आम्ही कधीही हॉटेलला यायचं असेल तर आम्ही काय करतो, आमच्या जवळपासचे जे हॉटेल आहेत ना ते आम्ही सिलेक्ट करत असतो. हे पण आमच्यापासून एक 4-5 किलोमीटर आहे, 4-5पेक्षा पण जास्त कमी येईल मी म्हणेन, 3-3.5 किलोमीटर येईल.
अरे तुम्ही दोघं इथं बसा की सरकार. तुम्ही नाही सरकार, तू मध्ये बस, तू मध्ये बस.
मला ना काल काही कमेंट आल्या की ताई तुझ्या मदतीला ना बाहेरचं कोणी घेण्यापेक्षा शिवानीला घे, तेवढंच तिला घरात बसून रोजगार मिळेल. मला एवढं हसू येत होतं ना त्या कमेंटचं. ते म्हणचाल ताई आम्ही एवढं चांगलं सांगतो तू का हसते? तर नाही, तुमच्यासाठी हसत नाही आहे मी, कारण सांगते मी, तुम्ही जो वापरला ना शब्द की तिला पण रोजगार मिळेल, तर तुम्हाला सांगते, कारण मी जो पण तुम्हाला सांगत नाही तो पण तुम्हाला कळत नाही आणि तो पण तुम्हाला माहिती होत नाही. काल तिला कशी बशी मी सांगून तिला तयार केलेला आहे माझे ब्लाऊज म्हणजे शिवण्यासाठी. तिला ब्लाऊज येतात, तक्षशिला साडीवरचा ब्लाऊज तिनंच शिवलेला होता. ॲक्च्युली काय झालेलं होतं की गेल्या वेळेला मला जे प्रमोशनला तक्षशिला आलेली होती ना, तीच मी तिला शिवायला देताना 3-4 ब्लाऊज माझे दुसरे पण दिलते. म्हटलं बाहेर लोकांना पैसे देण्यापेक्षा बाई म्हटलं तूच कर आणि तूच शिव आणि तूच पैसे घे. तिनं फक्त एक शिवलेला होता, बाकीचे 3 महिने ते तसेच धुळखात पडलेले होते कोपऱ्यात. ते नंतर तिच्याकडनं मी घेऊन आले आणि दुसऱ्या ताईकडे दिलेले शिवायला. म्हणून काल पण तिला म्हटलं की बघ आता म्हटलं प्रत्येक साडी माझ्यावर इन्व्हेस्टमेंट होणार आहे, निदान हे तरी शिव. मग त्याला ती तयार झाले. बरं मी हसले का रोजगार, कारण यूट्यूबमध्येच आम्ही किती तिला घाई केली की तू ये, गेली जवळजवळ 2.5 वर्ष झालं तिला मागे लागलो यूट्यूब कर कर. तिनं काय करावं, सुरुवातीला 6-7 महिने झाले होते, करतो म्हणली, आम्हाला सगळ्यांना घेऊन गेली का तर मोबाईल वगैरे सगळं, आणि आम्ही सगळी गेलो, मी सागर तुमचे दादा, 25,000चा चांगल्या क्वालिटीचा, जी क्वालिटी मी यूट्यूबसाठी वापरत होते तो मोबाईल तिला घेतला सागरने एका पायावर. त्याच्यानंतर तिला ड्रेस वगैरे घेतले, का घेतले का तर करतो म्हणली म्हणून. आणि त्याच्यानंतर ट्रायपॉड घेतला आणि अचानक तिचा निर्णय बदलला, मला बोलताच येत नाही म्हणून बसली.
त्याच्यानंतर चॅनल ओपन करून दिलेलं सगळं जैसे ते पडलं, तिनं काहीच केलं नाही आहे, ते अजूनपर्यंत नाही केलं. त्याच्यानंतर म्हटली मला हे नको, मी कपडे शिवते म्हणून मशीन घेतली, शिलाई मशीन. ती शिलाई मशीनचा पण तिनं काय उपयोग केला नाही, त्याच्यावरती पण तिचंच कधीतरी शिवत बसते आणि झालं ते पण. हे मी तुम्हाला ते रोजगार <laughs> उपलब्ध होईल म्हणून जे हसले ना त्याचं कारण हे आहे. असो, आता हे तुम्हाला सांगितल्याशिवाय कळत नाही. बाकी तुम्ही चांगलंच सांगता की आपल्या माणसांना आपण पुढं घेऊन जायचं. आता दुसरी बाजू सांगते की बघा, ही दोन पोरं अशी आहेत ना की चार पोरासनी मागं सारतील, त्यामुळे त्यांना लक्ष देणं गरजेचं आहे. त्यात आता मोठं घर झालेलं आहे, त्यामुळे त्याची साफसफाई, त्यामुळे तिला ते ते बघून मुलं बघून त्या बाकीच्या गोष्टी जमत नाही आहेत, कारण प्रत्येकाचा स्टॅमिना तेवढा नसतो. म्हणजे आता माझ्यात जे आहे ते समोरच्यात पाहिजे असं नसतं, ज्याची त्याची एक कपॅसिटी असते त्यानुसार ते करते. पण हळूहळू आता तिला बघूया, थोडंफार मी घातलेलं आहे कानावरती की याच्यामध्ये जर काय लागलं तर तू थोडीशी तयार हो, फोनवर बोलणं म्हणा किंवा ह्या गोष्टी आता बघूया हळूहळू करतो म्हणले, तयार झाले मग झाली तर बेस्टच आहे. असो चला, या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.